शक्तीपीठ महामार्गाला शेतकरी विरोध का करतायत असा आजचा आपला व्हिडिओ आहे, किंवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध का होतोय यावर आजच्या व्हिडिओत आपण प्रकाश टाकू. फेब्रुवारी 2024मध्ये या महामार्गाची घोषणा करण्यात आली होती. हा महामार्ग पूर्ण होण्यासाठी किमान 5 ते 7 वर्ष लागतील असंही जाहीर करण्यात आलं होतं. महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणूनही या प्रकल्पाकडे पाहिलं जातं. यासाठी तब्बल 80,600 कोटी रुपये खर्च येईल आणि नागपूर ते गोवा हा 760 किलोमीटरचा 21 तासांचा प्रवास थेट 8 ते 9 तासांवरती येईल असंही यावेळी घोषित करण्यात आलं. 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची जमीन यासाठी संपादित करण्यात येईल. त्यानं शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळून शेतकरी मालामाल होतील असंही सांगण्यात आलं. मग या प्रकल्पानं शेतकऱ्यांचा फायदा होणार असेल तर मग या महामार्गाला विरोध करण्याचा उद्देश काय? शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचा, प्रवाशांचा वेळ वाचवणारा, पर्यटन आणि तीर्थक्षेत्रालाही चालना देणाऱ्या या महामार्गाला विरोध का होतोय आणि या विरोधामुळे सरकार आपल्या निर्णयाचा फेरविचार करणार का हे सुद्धा पाहूयात. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चावडीत तुमचं स्वागत करतो. शक्तीपीठ महामार्गाला होणारा विरोध तुम्हाला पटतो का या प्रश्नावरती व्हा कमेंट बॉक्समध्ये व्यक्त. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. शेतकऱ्यांना आर्थिक फायदा देणाऱ्या, लोकांचा वेळ वाचवणाऱ्या या सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टला शेतकरी जोरदार विरोध करतायत. या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव का देण्यात आलं असा प्रश्न सर्वात आधी तुमच्या मनात डोकावत असेल. त्याचं उत्तर आहे की हा महामार्ग तुळजापूरच्या तुळजाभवानी, माहूरची रेणुका, नाशिकची सप्तशृंगी देवी आणि कोल्हापूरची अंबाबाई या 3.5 शक्तिपीठांना जोडणारा महामार्ग ठरणार असल्यामुळे या महामार्गाचं नाव शक्तीपीठ महामार्ग म्हणून ठेवण्यात आलं. हा महामार्ग एकंदरीत 13 जिल्ह्यातून जाणारा महामार्ग आहे. यात वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोवा अशा 13 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. यासोबतच अंबेजोगाई, परळी वैजनाथ आणि नांदेडचा गुरुद्वारा अशीही तीर्थक्षेत्र या महामार्गाला जोडली जाणार आहेत. आता इतकं सगळं असूनही या महामार्गाला नेमका विरोध का, यातली नेमकी गोम काय आहे ते समजून घेऊया. 760 किलोमीटर ते 800 किलोमीटरचा हा महामार्ग नागपूर ते थेट गोवा असा जोडला जातोय. मात्र याच महामार्गापासून काही अंतरावरती नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम जोरात सुरू आहे. त्यामुळे समांतर महामार्गाची गरज काय असा प्रश्न इथल्या जनतेच्या मनात निर्माण झालाय. दुसरा मुद्दा म्हणजे शक्तीपीठ महामार्गासाठी तब्बल 27,500 एकर जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. त्यासाठी 37 तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या जमिनीवरती पाणी सोडावं लागणार आहे. नागपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव आणि सोलापूर इथे कोरडवाहू जमीन आहे. त्यामुळे तिथे जमीन अधिग्रहणाचा प्रश्न येणार नाही. फक्त नांदेड जिल्ह्यात नुकतेच भाजपात आलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचीही जमीन या मार्गात जाणार आहे. त्यामुळे तेही या मार्गाला विरोध करू शकतात.
सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग इथल्या शेतकऱ्यांना आपली सुपीक जमीन या महामार्गाच्या प्रकल्पापायी घालवावी लागणार आहे. या महामार्गाला कोल्हापुरातूनच जोरदार विरोध होतोय, कारण ऊसाचं पीक घेणाऱ्या काही जमिनी या महामार्गासाठी अधिग्रहित होणार आहेत. सरकारमधले मंत्री हसन मुश्रीफ यांनीही या मार्गाला विरोध केलाय. सरकारनं योग्य मोबदल्याची जरी घोषणा केली असली तरीही शेतकरी समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्यांचं काय झालं तेही पाहतायत. समृद्धीच्या निर्मितीसाठी गेलेल्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला हे जरी खरं असलं तरीही त्यात तो मोबदला अल्प मिळाल्याचं शेतकरी सांगतायत. काही शेतकरी योग्य मोबदला आणि चुकीच्या रेखांकनाविरोधात आंदोलन करतायत, तर काही थेट कोर्टाची दारं ठोठावतायत. तिसरा मुद्दा, हा मुद्दा अत्यंत कळीचा, नाजूक आणि शेतकऱ्यांशी संबंधित आहे. तो म्हणजे शक्तीपीठ महामार्गासाठी 48 पूल बांधले जाणार, 30 ठिकाणी डोंगर पोखरले जाणार, 28 ठिकाणी रस्ते क्रॉसिंग केले जाणार. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा हा महामार्ग तयार झाला तर त्यावर किती टोल असतील, त्यांचा कालावधी किती असेल, हाही महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. सध्याचा नागपूर रत्नागिरी महामार्ग विस्ताराच्या टप्प्यात आहे. इथं सांगलीजवळ शिरढोण टोल नाका आहे. अंदाजानुसार इथल्या टोलवर 24 तासात 40 लाख रुपयांचा टोल वसूल होणं अपेक्षित होतं. तिथंच हा टोल सध्याच्या घडीला फक्त 8 लाख रुपये इतकाच होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे हा प्रकल्पही म्हणावा तितका यशस्वी होताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळेच शक्तीपीठ महामार्गाची भलेही घोषणा झाली असेल तरीही विरोधी बाकांवर बसलेल्या असो किंवा सत्तेतल्या राजकारण्यांचाही याला कडाडून विरोध होताना पाहायला मिळतोय. हा प्रकल्प रद्द करावा यासाठी बळीराजा आता आंदोलन करताना पाहायला मिळतोय. या मार्गाला विरोध होत असला तरी तो मोबदल्यावरून आहे. शिवाय काही शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी यात जाणार आहेत. त्यामुळे सरकार पुन्हा एकदा या मार्गाची आखणी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मार्गामुळे मोठ्या प्रमाणात तीर्थाटन आणि पर्यटन वाढणार आहे. समृद्धी आणि शक्तीपीठ असे दोन मोठे महामार्ग तयार केल्यानंतर या दोन्ही महामार्गांना अंतर्गत महत्त्वाचे रस्ते जोडता येतील आणि त्यामुळे राज्यात मोठ्या रस्त्यांचं एक जाळं निर्माण व्हायला मदत होईल. उदाहरणच घ्यायचं झालं तर समृद्धीचं घेऊ. समृद्धी एक्सप्रेसवेवरच्या जालना शहराजवळून एक रस्ता आता नांदेडकडे काढण्यात येतोय. त्यामुळे संपूर्ण मराठवाडा कव्हर होईल. हाच समृद्धी नांदेडच्या पुढे शक्तीपीठला जोडण्याची योजना आहे. त्यामुळे एक त्रिकोण तयार होऊन तिन्ही मार्गावरची वाहतूक वाढेल. तसंच क्षेत्रफळाने देशात तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या महाराष्ट्रातलं दळणवळण गतिमान होईल. मुंबई गोवा महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, समृद्धी महामार्ग आणि त्याचं जालना ते नांदेड एक्सटेन्शन असे मार्ग जर तुम्ही डोळ्यासमोर आणले तर राज्यातलं रस्त्यांचं नेटवर्क येत्या 5 ते 6 वर्षात कसं असेल याचा अंदाज तुम्हाला येईल. त्यामुळे कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध चर्चेद्वारे सोडवून किंवा रस्त्याच्या मार्गात थोडा बदल करून किंवा मोबदला वाढवून सरकार हा प्रश्न सोडवण्याची शक्यता आहे. अखेर राज्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशा प्रकारच्या मोठ्या मार्गाची आवश्यकता आहे. महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्यासाठी पायाभूत सुविधा क्षेत्राचा महत्त्वाचा वाटा असणार. त्यामुळेच हे उद्दिष्ट गाठण्यासाठी सरकार शक्तीपीठ महामार्गातले अडथळे दूर करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला शक्तीपीठ महामार्ग व्हावा असं वाटतं की नाही कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.